नमस्कार, विचारधारा चॅनलवर आपल्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. जर कोणी फक्त महादेवाचीच पूजा, आराधना, जप, नामस्मरण करत असेल तर काय होईल? तर त्यांना असा अनुभव येईल की भगवान महादेवांना प्रसन्न करणे इतर देवांच्या तुलनेत खूप सोपं आहे. इतकंच नाही तर त्यांना फक्त राखेने म्हणजेच भस्मानेही पूजा केली तरीही ते प्रसन्न होतात. सगळ्या देवांच्यात देवांचे देव महादेव हे खूप सुंदर आणि मनमोहक, शांत आहेत. ते आपल्या भक्तांना लवकर प्रसन्न होतात आणि त्यांना आशीर्वाद व वरदान देतात. भगवान महादेवाची पूजा करणे म्हणजे एक सोबत सगळ्या देवांची पूजा करण्यासमान आहे. कोणत्याही देवाची आणि देवीची पूजा केल्याने जे फळ मिळते ते फळ एकट्या महादेवाच्या पूजेने मिळते, म्हणून त्यांना महादेव म्हटले आहे. भगवान शिवजींच्या पूजेने खूप काही लाभ होतात. विशेष म्हणजे धर्म, अधर्म, नीती आणि नैतिकता. आयुष्यात योग्य वागण्याची, आयुष्य जगण्याची, धर्म न पाळता व नैतिकतेने जगले नाही तर त्याचे फळ अशुभ मिळते. ही छोटीशी माहिती तुम्हाला कशी वाटली ते नक्की सांगा. आवडली असल्यास लाईक करा आणि अशाच व्हिडिओंसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.